भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी बाजरीच्या पिठाच्या मुठिया. तर त्यासाठी लागणारे पाऊण वाटी घेतले पाणी, चवीनुसार आता घालू मीठ, अर्धा चमचा घालू त्याच्यामध्ये हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचाभर पोह्याचा तेल घालून घेऊ आणि भरपूर असा त्याच्यामध्ये लसूण घालायचा. लसूणमुळे मुठ्यांना खूप छान टेस्ट येते. आता घालून घेऊ लसूण. आणि एक वाटी घेतलेले बाजरीचं पीठ, आपण रेग्युलरच्या भाकरी बनवतो बाजरीच्या, त्याचंच पीठ आहे हे. आता हे जसं मोदकाला आपण वाफवतो त्याचप्रमाणे हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. अरे एक 10 मिनिटामध्ये हे पीठ वाफलं जातं, व्यवस्थित शिजलं जातं ते. आणि तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल पण कोथिंबीर वगैरे घातली की ओलसर होतं आणि तुम्हाला जास्तच कोरडं वाटत असेल तर पाण्याचा हात घेऊन मळून घ्यायचं आहे ते. एक वाटी गता घालू त्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर. बाजारामध्ये आता कोथिंबीर भरपूर प्रमाणात असते आणि स्वस्तही आहे, तर भरपूर असं घालून घ्यायचं कोथिंबीर. आणि सोडा वगैरे याच्यामध्ये वापरलेला नाही आणि वापरूही नका. आता हे मळून असं पीठ घ्यायचं आहे सॉफ्ट करून. आता हे झालेलं आहे सॉफ्ट, हे एक 2 मिनटं ठेवून द्यायचं आणि अशा मोठ्या मळून घ्यायच्या. आणि ह्या मोठ्या आहे ना मग इडली पात्रातनं किंवा चाळणीमधनं 10 मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत. 10 मिनटामध्ये छान वाफल्या जातात त्या आणि हलकासा कलर ह्याचा चेंज झालेला पाहू शकता वाफलेल्या. आता ह्या हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला मुठ्या आहेत ना कट करून घेऊ, किंवा तुम्ही असं गुलाबजामुन असतं त्याप्रमाणे गोल गोल करून जरी ते केलात त्या पण छान लागतात आणि दिसायलाही पण छान दिसतात त्या. आता या कट करून अशा झालेल्या आहेत. पॅनमध्ये घालू आता एक चमचाभर तेल, जिरं, भरपूर असं पांढरे तीळ घालून घ्यायचे. तिळामुळेच खूप छान मुठ्यांना टेस्ट येते आणि हिवाळ्यामध्ये तीळ बाजरी आवर्जून खाल्ली जाते. हिंग, त्याचा अरोमा खूप छान येतो हिंगाचा. आणि आता कट केलेल्या मुठ्या घालून ते खालवर करून घ्यायचे आहेत. आता हे काय शिजलेले आहेत, शिजवावं काय लागत नाही आणि मस्त प्रत्येकाला तीळ लागलेले आहे बघा त्या मुठ्यांना. आता ह्या काढून घेऊ डिशमध्ये. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.